हॅलो एव्हरीवन, माझं नाव पराग नेहुलकर. मी राहायला मुंबईला Dadarमध्ये. दोन हजार सात आठ सालापासून मला स्टमकचा त्रास भयंकर होता, म्हणजे ॲसिडिटी आणि पित्त याचा त्रास खूप जाणवत होता. तर तेव्हा मी ॲलोपॅथिक ट्रीटमेंट चालू केली होती, पण काही काळानंतर औषधं घेतल्यानंतर मला एवढा काय फरक जाणवला नाही आणि माझा आजार पण कमी होत नव्हता आणि मोशनला पण खूप होत होतं, सारखी ॲसिडिटी व्हायची, काही खाल्ल्यानंतर झोप लागत नव्हती, वजन कमी होत होतं. मग तेव्हा मी यूट्यूबवर Modern Homeopathy क्लिनिकबद्दल सर्च केलं, यांचं एक सेकंड ओपिनियन म्हणून ट्रीटमेंट घेऊन बघूया. आणि मग मी इकडे Dadarच्या क्लिनिकमध्ये आलो आणि त्यांनी माझी पूर्ण हिस्ट्री स्टडी केली. When I was detected as a Crohn's disease, endoscopy आणि कोलोनोस्कोपी केल्यानंतर मला असं जाणवलं की it is now chronic one. पण जेव्हा मी इथे ट्रीटमेंट चालू केली Modern Homeopathyमध्ये, तेव्हा मला विदिन अ मंथ मला एकदम बरं वाटायला लागलं. It's like a big game changer for me. दीड दोन वर्ष व्हायला आले मी ही ट्रीटमेंट घेतोय आणि आता मला बरंच बरं वाटतंय. पोटात दुखणं पण थांबलंय. मोशनचा एपिसोड ऑलमोस्ट दिवसातून पाच ते दहा वेळा होता, आता तो हार्डली दोन तीन ह्याच्यावरती आलाय, which is very good. भूक पण चांगली लागते, झोप पण चांगली लागते, ॲसिडिटी नाही होत, पो पोटात पण दुखत नाही आहे. तर मला खूप बरं वाटलं Modern Homeopathyमध्ये treatment चालू केल्यापासून. तर मी पूर्ण डॉक्टर मानेंचे, तुमच्या पूर्ण टीमचे मी धन्यवाद मानतो की it's like a second birth for me. तुम्ही मला <laughs> ऑलमोस्ट बिग ट्रॅजेडीमधनं सेव्ह केलं आहे.